राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महाराष्ट्राचे जनमानातील मुख्यमंत्री म्हणून ज्यांना स्थान मिळालेलं आहे एकनाथजी शिंदे साहेब यांचं विडंबन गीत ज्यांनी तयार केलं त्या कुणाल कामरा विकृत विनोदी कलाकार याच्या मागे विकृती शक्तींचा पाठिंबा आहे अशी चर्चा सर्वत्र आहे. याबाबत आपण काय सांगता?
वस्तुस्थिती खरी आहे, कारण त्याचा आमचा कोणाचाही काय काडीचा संबंध नसताना एवढ्या चांगल्या माणसावरती असं गाणं बनवून जी काय आमची प्रतिमा मलिन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी त्याचा उद्रेक झाला, धोडमार आंदोलन झालं, स्टुडिओचे पण नासधूस झाली, सगळंच झालं. त्यामुळे अशा विकृतीचं नाव न घेणं बरं वाटतंय असं आम्हाला वाटतंय.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या विरुद्ध पराभूत उमेदवार स्नेहल जगताप या महाविकास आघाडीतून यांनी महायुतीमधील राष्ट्रवादी अजित गटात प्रवेश केला. ही नामदार गोगावले यांना शह देण्यासाठी खेळी मांडली जाते अशी चर्चा आहे, याबाबत काय?
गेली चार टर्म आम्हाला शह देण्याचा प्रयत्न चालू होता, परंतु काय जनतेने, माझ्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी चालू दिलं नाही आणि आताही काय चालू देणार नाही. आम्ही काम करणारे तळागाळातले कार्यकर्ते, पदाधिकारी आणि त्याच्यामुळे त्यांनी कुठेही जरी गेलं तरी आमच्या मतदारांवरती आणि आमच्या मतदारसंघामध्ये काहीही फरक पडणार नाही, हा माझा दावा आहे.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.